क्रिकेटर्सच्या स्वागतासाठी आलेले दहा जण जखमी झालेत...स्वागतावेळी गर्दी वाढल्यानं गर्दीत अनेकांना श्वास घेण्याचा त्रास झाला...रेटारेटी, चेंगराचेंगरी झाल्यानं अनेकांना अस्वस्थ वाटू लागलं...त्यामुळे अनेक चाहत्यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं...या चाहत्यांच्या चपलाही तुटल्यात...रस्त्यावर चपलांचा खच पडला...इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी होती...Nariman Point ते Wankhede अशी क्रिकेटर्सची रॅली काढण्यात आली...मात्र गर्दी वाढल्यानं अनेकांना त्रास झाल्याचं पाहायला मिळालं.
हमारे सामने की ही चीज है, यहाँ पे ही हुआ,
तर काल मुंबईमध्ये टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर क्रिकेटर्सची विजयी मिरवणूक काढण्यात आली होती आणि या मिरवणुकीमध्ये दहा जण जखमी झाले...स्वागतावेळी गर्दी वाढल्यानं गर्दीत अनेकांना श्वास घेण्यास त्रास झाला...रेटारेटी, चेंगराचेंगरी झाल्यानं अनेकांना अस्वस्थ वाटू लागलं.
हमारे सामने की ही चीज है, यहाँ पे ही हुआ। मान के कि आठ सवा आठ के दरमियान इंडियन टीम आया था और जैसे ही यहाँ से पास हुआ तो eight fifteen to eight forty five के बीच में की बात है। एक्चुअली मैं तो डायरेक्टली ऑफिस से आया यहाँ पे और हम लोग पाँच बजे से लेके बहुत सारा क्राउड यहाँ पे वेटिंग पे था और हमें ऐसा पता चला था कि पाँच से छह के बीच में आ जाएगा इंडियन टीम यहाँ पे, जो कि आया नहीं और क्राउड बढ़ते गया और यहाँ पे पुलिस लोगों का कुछ कुछ भी मतलब कि प्रोटेक्शन या कुछ नहीं था और क्राउड कहाँ से आ रहा है, कहाँ जाने वाला था, कुछ स्ट्रीम लाइन पे कुछ भी नहीं था। तो उसके वजह से हुआ, just I was waiting here only with my friend और टेम्पो पास हुआ, यहाँ से बस पास हुआ इंडियन टीम का और जैसे ही बाहर निकलने का कुछ सोर्स नहीं था तो suddenly people started crowding, shouting और मेरे आगे के ही पैच में लोग गिर गए और कुछ भी मैसेज नहीं जा रहा था कि आगे से फोर्स मत करो नहीं तो और जन गिरेंगे और मर जाएंगे वो लोग। तो लिटरली मैंने भी कुछ लोगों को ब्लॉक करके रखा था, पुलिस वाले लोग खड़े यहाँ से। At least what I was expecting, अगर वो लोग सीटी बजा लेते जोर से तो शायद पीछे वाली क्राउड को अलर्ट हो जाता और वो लोग रुक जाते वहां पे, बट कंटिन्यूअसली फोर्स आ रहा था और इतने लोग इंजर्ड हो गए, हमने लास्ट में देखा।
तर काल अशा पद्धतीनं गर्दी झाल्यामुळे नेमकं त्या ठिकाणी काय घडलं अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून. विशाल, खरं तर काल क्रिकेटर्सच्या स्वागतासाठी प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं आणि यामध्ये अनेकांना अस्वस्थ सुद्धा वाटू लागलं. काय नेमकं घडलं?
अ, बरोबर आहे. अ, प्रचंड अशी गर्दी जमा झालेली होती. आपण बघितलं काल संध्याकाळी अ, टीम इंडिया अ, जी एअरपोर्टवरती उतरत होती दिल्लीवरनं, त्याच्या आधीपासूनच मरीन ड्राईव्ह या भागामध्ये अक्षरशः लाखोंची गर्दी जी आहे ती जमा झाली होती. अ, म-, मरीन ड्राईव्ह पासून ते Wankhede स्टेडियम, अ, अ, जे हॉटेल आहे Nariman Point चं तिथपासून ते अ, Wankhede स्टेडियमपर्यंत अ, रॅली निघणार होती. त्या आधीपासूनच दुपारपासूनच प्रचंड प्रमाणात गर्दी झाली होती आणि ज्या वेळेला टीम इंडियाची जी बस आहे ती परेड करता निघाली, त्या बसच्या मागे जाण्याकरता, त्या बसचं दर्शन व्हावं, आपल्या खेळाडूंचं दर्शन व्हावं यासाठी प्रत्येक जण आतुर होता. आणि त्याच वेळी अ, कोण पुढे जाणार, कोण, अ, क-, कोण पुढे जात होतं, कोण मागे येत होतं, असं खेचाखेची झाली, चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्येच आहे प्रचंड अशी धक्काबुक्की सुद्धा झाली आणि त्यातूनच अंदाजे दहा ते बारा जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत. आणि या जखमी जे आहेत त्या लोकांना, अ, मुंबईतील जी टी रुग्णालय असेल आणि इतर रुग्णालय असेल या ठिकाणी जे आहे ते, अ, सध्या भरती करण्यात आलेलं आहे.
हम्म.
अ, पण आपण बघू शकतो की या लाखोंची अनियंत्रित गर्दी झाली होती.
नक्कीच विशाल, त्यामुळे प्रचंड गर्दीमुळे अनेक जखमी झाल्याची सध्या माहिती मिळते. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.